उद्याची सभा ते फेल जाणार आहे सभा. आणि जे काही येतील समजा असे भाडे भाडोत्री पैसे देऊन ते जनता पार्टी आणि शिंदे गट आणि त्याचा उमेदवार आता तिसऱ्या क्रमांकावर आहे.
कोणी जरी अजित पवार सुद्धा येऊन बसले किंवा देवेंद्र फडणवीस सुद्धा येऊन बसले किंवा एकनाथ शिंदे जरी येऊन बसले तर इथे काही सुद्धा फरक पडणार नाही.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज ओबीसी समाजाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्या बैठकीला अ, आमंत्रित अ, वंचित बहुजन आघाडीचे अ, उमेदवार बी डी चव्हाण सर हे होते. ओबीसी समाज या बैठकीला सहभागी झालेला पाहायला मिळाला आहे. काय सांगणार साहेब, तुम्हाला ओबीसी समाजाकडून जाहीरपणे पाठिंबा देण्यात आला, काय काय मुद्दे होते याच्यात?
नाही, मुद्दा एकच होता की मी मागच्या ओबीसीच्या चळवळीमध्ये प्रचंड मोठ्या ताकदीने ओबीसी मुक्त भटके बलुतेदारांचा एक कार्यकर्ता म्हणून मराठवाडा आणि पातळीवर मी काम केलंय. मोठे मोठे मी जाहीर सभा घेतले. हिंगोलीची फार मोठी तीन तीन लाखापर्यंतच्या जाहीर सभा मी घेतल्या आणि त्या काळामध्ये ओबीसी भयभीत झाला होता, बलुतेदार भयभीत झाला होता. या समाजाला प्रोटेक्शन देण्याचं काम माझ्या हातून घडलं आणि तो माझा भाग्य समजतो. आणि यावेळेस त्यां त्यांचं परत फेड बनायची करण्याची संधी ओबीसी बांधवांना आली आणि त्यांना बुद्धी सुचली की बा आपण आपल्याच बांधवाला या ठिकाणी मोठं केलं पाहिजे, त्याच त्याच्या प- त्याच्या पाठीमागं मताचं मताधिक्य वाढवलं पाहिजे. म्हणून ओबीसी बांधवांनी या ठिकाणी मला पाठिंबा दिलाय. मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ऋण व्यक्त करतो.
एकंदरीत ओबीसी समाज अ, तुमच्याकडे वळला आहे. एकंदरीत ही निवडणूक तुम्हाला सोपी जाणार आहे कसं वाटतं?
हो, हे तर पहिल्या दिवशीपासूनच सगळं माहीतच आहे. ओबीसी बांधव जवळपास आता फिक्स झालेलं आहे. आमचं एक पिलर स्ट्रॉंग झालंय. आमचे दोन पिलर पहिले स्ट्रॉंग होते, तिसरा पिलर आणखीन उद्या संध्याकाळपर्यंत तोही स्ट्रॉंग होऊन जाईल. त्याच्यामुळे आमची बिल्डिंग पक्की झाली आहे आणि आमचा विजय सुद्धा निश्चित झालेला आहे.
एकंदरीत अ, अगोदरच एका अ, समाजानं अ, मुख्यमंत्री यांच्या सभेला पाठ दाखवलेली पाहायला मिळते आणि आता ओबीसी समाजानं तुम्हाला पाठिंबा दिलाय. अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेयांची सभा कशी वाटेल, कशी होणार तुम्हाला काय वाटतं?
उद्याची सभा ते फेल जाणार आहे सभा. आणि जे काही येतील समजा असे भाडे भाडोत्री पैसे देऊन मजुरीवाले असे लोक येणार आहेत आणि ते काही मेंटली राहणार नाही. त्यांचं डोकं बाहेर राहतील, माणसं फक्त बसून राहतील असे. त्यांना मुख्यमंत्री काय बोलायले काय सांगायला हे काही घेणं देणं नाही. ते कुठ किती ताकदीनं आणू द्या, त्याने सदैव बाळासाहेब आंबेडकरपेक्षा मोठी सभा करून दाखवा, तेव्हा समजू की आम्ही आमच्या तुम्ही आमच्यापेक्षा बहादर आहात.
या सभेमुळं अ, निवडणुकीवर काही इफेक्ट पडेल तुम्हाला असं वाटतंय?
कोणती सभा? ते ते रेसआउट झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट आणि त्याचा उमेदवार आता तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे त्याचा काही विषय नाही. किती कितीही सभा घेतल्या तरी या सभेला काही आता अर्थ उरलेला नाही. लोकांचं माइंड फिक्स झालेलं आहे. मतदान उद्याला करायचं, आज भाषण करून काय फायदा आहे?
तर आपण पाहू शकता, एकंदरीत संपूर्ण ओबीसी समाज हा अ, वंचितचे बी डी चव्हाण अ, यांच्याकडे वळलेला पाहायला मिळतोय आणि उद्याची जी सभा होणार आहे ती फेल होणार आहे अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. त्यांनी ही संवाद बैठक आयोजन केले ते विक- विकी देशमुख आहेत. काय सांगणार, अ, या बैठकीला वंचितचे उमेदवार देखील अ, उपस्थित राहणार आहेत. अ, कशासाठी ही बैठक आयोजन करण्यात आली?
ही बैठक अ, साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आहे व अ, साहेबाचं असलेलं ओबीसीवर प्रेम आणि ओबीसीचं असल्यावर साहेब ओबीसीचं प्रेम साहेबावर असलेलं या बैठकीचं आयोजन त्याच्यासाठी केलेले आहे. आणि अ, आमची पुढची दिशा आहे की जास्तीत जास्त साहेबांना म- मतदान रूपे आम्ही ओबीसी कसे त्यांच्या मागे उभे राहू. साहेबांच्या मागे तर ऑलरेडी वंचित आहेच, वंचित फॅक्टर चालणारच आहे. आम्ही ओबीसी समाज सुद्धा आता ताकदीनं त्यांच्या मागं उभं राहण्याचा प्रयत्न करत आहेत व येणे येत्या दोन दिवसात अजून आमचे अ, असे मेळावे होतील. अ, यानंतर ओबीसीचे घटक आमचे जे असतील तेली, माळी, कुंभार, साळी अ, किंवा हटकर, धनगर यांनी सुद्धा साहेबांना पाठिंबा देण्याचा अ, निर्णय घेतलेला आहे. व यापुढे ओबीसी समाजाला अ, अन्याय झाला तर साहेब ताकदीने मागे उभे राहतात. आम्ही सुद्धा आमचं सुद्धा कर्तव्य आहे की ओबीसी समाजाचं साहेबांनी आता सुवर्ण चान्स आलेला आहे ओबीसीची ताकद दाखविण्याची हिंगोली जिल्ह्यात, तर ओबीसी समाज साहेबाच्या शंभर टक्के ताकदीने उभं राहील अशी आम्हाला खात्री आहे व अपेक्षा आहे. ओबीसी समाजावर खूप अन्याय होत आहे या वारंवार, आरक्षणाच्या बाबतीत असतील, इतर काही मुद्दे असतील. आमचे साहेबांनी आम्हाला अ, विश्वास दिलाय की हा निवडून आल्यानंतर मी तुमचे संसदेतले विषय असतील, ओबीसीचे काही अ, प्रश्न असतील व अन्याय होणारे प्रश्न असतील त्याच्या ताकदीने मी मागे उभे राहील असं आश्वासन आम्हाला साहेबांनी दिले आणि आमचा ओबीसी समाज ताकदीने साहेबाच्या मागे राहील.
उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची सभा वसमतमध्ये होणार आहे. त्याच्या आगल्या अ, एका दिवस अगोदर तुम्ही ही संवाद बैठक ठेवली. एकंदरीत ओबीसी समाज अ, त्या बैठकीमध्ये सहभागी होणार का? काय आव्हान असणार तुमचं?
आमचा ओबीसी समाज पूर्ण ओबीसी समाज अ, पूर्ण बहिरलेला आहे. ओबीसी समाजाचे आमचे कार्यकर्ते जातील सुद्धा काही, पण आमच्या अ, नेत्यामागे ठाम उभे राहतील, मला एवढी गॅरंटी आहे. अ, इथे नरेंद्र मोदी जरी येऊन बसले साहेबाच्या विरोधात तर आम्हाला काही फरक पडणार नाही असं आम्हाला वाटते. आणि एकंदरीत साहेबाला पूर्ण ओबीसी नेत्यांचा जिल्ह्यातल्या पाठिंबा आहे व साहेब सुद्धा ताकदीने कामाला लागलेले आहेत व वंचितचा झेंडा व ओबीसीचा झेंडा या जिल्ह्यावर फडकल्याशिवाय राहणार नाही. कोणी जरी अजित पवार सुद्धा येऊन बसले किंवा देवेंद्र फडणवीस सुद्धा येऊन बसले किंवा एकनाथ शिंदे जरी येऊन बसले तर इथे काही सुद्धा फरक पडणार नाही. साम दाम दंड भेद वापरून ह्या लोक मतदार विकत घेऊ शकत नाहीत. आमच्याकडे तांड्या वस्तीतली गरीब वस्ती, गरीब ओबीसी बहुल भाग असेल, साहेबांच्या पूर्ण ताकदीने मागे आहे व साहेबाला आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की तुम्ही दोन ते तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील अशी साहेबाची ओबीसीच्या बांधवांनी त्यांना विश्वास दिलेला आहे.
या सभेमुळे अ, वंचितचे उमेदवार जे आहेत बी डी चव्हाण यांना काही नुकसान होईल का? काय वाटतं?
वंचितचे उमेदवार बी डी चव्हाण यांना काही सुद्धा नुकसान होणार नाही, कारण त्यांच्या मागे ओबीसी समाज आहे, त्यांचा बंजारा समाज आहे, सर्व मताधिक्य असलेला बौद्ध समाज आहे आमचा, त्यानंतर पूर्ण इतर घटक आमचे बारा बलुतेदार असतील ते सुद्धा त्यांच्या मागे उभे आहेत ठामपणे. साहेबाला काही सुद्धा याच्यात घाटा होणार नाही.
तुमच्या काय संवाद बैठकीमध्ये बी डी चव्हाण येणार आहेत, यांच्या पुढे काय मागण्या असतील, काय अ, काय असणार आहे?
आमच्या मागण्या साहेबाला मान्य आधीपासूनच माहीत आहेत काय आहेत. साहेब ओबीसीचे खणकर नेतृत्व आहे. पहिली भुजबळ साहेबाची तारीख घेऊन सभा घेऊन पहिले घेणारे माणसं ओबीसी बद्दल एकदम पोटतिडका असणारा माणूस या जिल्ह्यात साहेबच आहेत. म्हणून साहेबाला सांगायचं नाही काय काम की बाबा ह्या आमचं विषय आहे ते विषय, साहेबाला सगळं ऑलरेडी माहीत आहेत, काय प्रश्न आहेत काय नाही, आणि साहेब शंभर टक्के मार्गी लावतील हे आम्हाला माहीत आहे.
एकंदरीत आपण पाहिलं असेल या अ, संवाद बैठकीला अ, वंचितचे उमेदवार बी डी चव्हाण हे देखील उपस्थित राहणार आहेत आणि एकंदरीत ओबीसी समाजाने पूर्णपणे वंचितचे उमेदवार बी डी चव्हाण यांना पाठिंबा दिलेला पाहायला मिळतोय. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची..